मुझसे अब दूर ना जा, सजना छोड़ो, मेरा दिल ना माने, दिल ना तोड़ो, तू कुछ ना जाने.
वा वा, सुपर, मस्त, वा.
चला शेती करू, भात कणग्या भरू, चला शेती करू, भात कणग्या भरू, पिकवतो आम्ही राशीर. डोंगर खोऱ्यात रे हूर, आम्ही आहो आदिवासी र. डोंगर खोऱ्यात रे हूर, आम्ही आहो आदिवासी र.
हो.
नमस्कार मित्रांनो, jayendra Dhanagda या चॅनलवरती चला शेती करू पार्ट 2 हे सॉन्ग येणार आहे, तर नक्की बघा.
तर नक्की मग, thank you. आणि सिंगिंग संजना ताईने केलेलं आहे आणि रोशन दादाने. तर मित्रांनो, चला भेटू, thank you. या गाण्याचा भाग मी 2 घेऊन येत आहे. लवकरात लवकर तुम्हाला jayendra Dhanagda या चॅनलवर पाहायला भेटणार आहे. आणि तर वेसू दादा गुहे यांचा आज पहिलाच सिंगिंग आहे आणि सिंगर तोच सुद्धा आहे. मित्रांनो, त्यांचं सॉन्ग नक्की तुम्ही पहा. वेसू गुहे चॅनलवर येणार आहे आणि त्यांची चालू आहे प्रॅक्टिस. आणि ते गाण्याचं नाव आहे सागाचा पान तोडीत आणि त्यावर मला झोपाय बोलवीत, असं काहीतरी आहे. हा, तर विश्वास, तुमच्या गाण्याचं नाव काय आहे?
गाण्याचं नाव माझं सागाचा पान तोडी तसा.
सागाचा पान तोडी आणि बाकी?
बाकी काली कोंबडी रिसली तू.
अच्छा.
आसरीवर पाणी सापड, आसरीवर पाणी सापड.
त्याचा नाही प्रॉब्लेम ना थोडासा?
पिनाचा नाही, त्या माईकला काहीतरी प्रॉब्लेम, कीबोर्डमध्येच प्रॉब्लेम आहे काहीतरी. बरोबर आहे.
समजला? त्यामुळे
मित्रांनो, आणि या स्टुडिओला पहिल्यांदाच संजना ताईने भेट दिलेली आहे. तर माझं सॉन्ग संजना ताईच्या आवाजात होणार आहे आदिवासी. गेल्या वर्षी सॉन्ग ऐकलंच असेल, डोंगर खोऱ्यात रे हो, त्याचा भाग 2 येणार आहे. आणि मासमारे साहेब आता काय बोलत आहे त्याचं मी बघत आहे.
पाहिलं का तो?
आपलं बऱ्याच महिन्यानंतर दिवाळीपासून आपल्या चॅनलला कुठलंही गाणं न आल्याबद्दल थोडंसं कामात होतो, त्यामुळे आलं नाही. आता आपण लवकरच एक मजेशीर सॉन्ग, म्हणजे आपले पारंपरिक, जसं आपण कोली खातो, कांबड्या नाचतो, पाऊस न पडल्यानंतर आपण एक सांस्कृतिक पारंपरिक गाणं आपल्या राजा यूट्यूब चॅनलवरती लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. आणि तुम्ही नेहमी मला साथ दिला असेल, साथ देत राहा आणि जयेंद्र दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले जे नवीन नवीन सॉन्ग येणार असतात त्यांची कुठलीही कमिंग सून असतं, ते त्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचते. धन्यवाद. आणि आपले jayendra Dhanagda यांच्या यूट्यूब चॅनलवरती आदिवासी सॉन्ग, आपल्या समाजावरती च्या आधारित सॉन्ग येत आहे, तर तुम्ही नक्की बघा, गाण्याला लाईक करा, शेअर करा आणि 9 वाजता तयारीत राहा. सर्वांना जोहार, जय आदिवासी.
यस.
मुझसे अब दूर ना जा सजना, छोड़ो, मेरा दिल ना माने, दिल ना तोड़ो, तू कुछ ना जाने.
वा वा.